गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, डोंबिवलीचा सिद्धेश्वर युवाचा.
मी सिद्धेश वसंत पाटील, सिद्धेश्वर मित्र मंडळाचा अध्यक्ष, अनेक वर्ष हा उत्सव साजरा करत आहे. तर यंदाचा आमचा 11 वर्ष असून आम्ही या उत्सवामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम तसेच लहान मुलांचे कार्यक्रम, महिलांसाठी हळदीकुंकू तसेच महाप्रसाद भंडारा अशा अनेक कार्यक्रम राबवित असतो.
सिद्धेश्वर युवा मित्र मंडळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव हे वर्ष 11वं वर्ष आहे. 2015 साली आमची स्थापना झालेली मंडळाची. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश पाटील, त्याबरोबर उपाध्यक्ष वैभव घाडी गायकवाड आणि आमचे सरचिटणीस हेमंत शिंदे. आम्ही हे जे मंडळ सुरुवात केलेली तरी काही कार्यकर्ते होते. हा प्रवास 2025पर्यंत आटोपला आहे. आम्ही बरेच कार्यक्रम राबवतो मंडळाच्या वतीने. महिलांसाठी खास कार्यक्रम असतात, त्याचबरोबर जे आमची लहान मुलं आहेत, लहान कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही विविध कार्यक्रम, उपक्रम असे राबवत असतो. फक्त हे मंडळ नसून आम्ही सांगू इच्छितो हे मंडळ नाही आहे, हे सामाजिक भरपूर अशी आम्ही व्यवस्था करतो. जसं की लास्ट टाईम महाडला पूर आलेला, त्यावेळी पण आमचे कार्यकर्ते तिथे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर कोकणात आलेला पूर, अलिबागला आलेला पूर, आर्थिक सहाय्य याच्यासाठी मंडळ आमचं नेहमी धावून येतं, अग्रेसर असतं. ह्यामध्ये आम्ही बरेच उपक्रम राबवतो महिलांसाठी. कोणी अडचणीत असेल तरी पण आम्ही ते एकदम पुढे तात्पर्याने पुढे असतो. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी ते एका हाकेच्या अंतरावर असतात.